यंदाचा पाऊस आनंदाचा. यावर्षी दरवर्षीच्या मानानं खूप मोठा उखाडा जाणवला. उन्हाच्या तडाख्याने सर्व लोक हैराण झाले होते. असंही म्हणता येईल की दरवर्षीपेक्षा यंदाचा उन्हाळा सगळ्यांना त्रासदायक ठरणारा झाला. पण या उन्हाच्या तडाख्याने हैराण झालेल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. वर्षभर चातकाप्रमाणे ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहतात तो मान्सून अंदमानात दाखल झाला आहे. त्यानंतर एकतीस मे रोजी त्याचे केरळमध्ये आगमन होणार असून हवामान विभागाने तशी दिलासादायक बातमी यावेळा दिलेली आहे. यंदा मान्सून धोधो बर बरसणार असून सुमारे एकशे सहा टक्के पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरवर्षी मान्सून एक जून रोजी केरळात दाखल होतो, पण हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा एक दिवस आधीच म्हणजे एकतीस मे रोजी मान्सून केरळमध्ये येणार आहे. हवामान विभागाने जाहीर केलेल्या तारखेला चार दिवस कमी जास्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अठ्ठावीस मे ते तीन जूनच्या दरम्यान मान्सून भारताच्या मुख्य भूमीत दाखल होण्याची शक्यता आहे. मान्सून हा केरळमध्ये येण्यापूर्वी अंदमान आणि निकोबार बेटावर शिरकाव करतो. दरवर्षी एकवीस मे रोजी या बेटावर मान्सून येत असतो. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा मात्र एकोणीस मे रोजी अंदमान निकोबार बेटावर तो धडकणार आहे. गेल्या वर्षी अंदमानला तो एकोणीस मे रोजी आला होता, मात्र केरळमध्ये नऊ दिवस उशिराने म्हणजे आठ जूनला पोहोचला. यंदा त्यात काही बदल होतो का, यावर मान्सूनचा देखील देशातील पुढचा प्रवास अवलंबून आहे. एकंदरीत ला निनामुळे काय होणार? गेल्या वर्षी अल निनो सक्रिय होता, तर यंदा तो संपुष्टात येत आहे. त्यामुळे तीन ते पाच आठवड्यात ला निनाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता किंवा अंदाज वर्तवला जातो आहे. गतवर्षी अल निनोच्या दरम्यान सामान्यापेक्षा कमी पाऊस झाला. यंदा मात्र ला निनामुळे चांगला पाऊस होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. ला निना असेल तर चांगला पाऊस होतो असे आत्तापर्यंतचा इतिहास आहे. महाराष्ट्रात कधी येणार? केरळमध्ये मान्सून आल्याची चर्चा होत असताना तो महाराष्ट्रात कधी येणार याविषयी नागरिकांना उत्सुकता आहे. गेल्या वर्षी मान्सूनला महाराष्ट्रात येण्यास बराच उशीर झाला होता, त्यामुळे यंदाही असेच होणार की वेळेवर येणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान महाराष्ट्रात मान्सून अकरा जून रोजी दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.
एकंदरीत आता जर आपण ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांचं स्टेटमेंट बघितलं तर सध्या मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे रविवारी मान्सून अंदाज अंदमानमध्ये दाखल होईल. तसेच बंगालच्या उपसागरामध्येही कमी दाबाचा पट्टा तयार होत आहे. त्यामुळे मान्सून पुढे सरकण्याची साठी योग्य वातावरण आहे असंही ते म्हणतात. ज्यावेळा दिल्ली आणि उत्तरेत उष्णतेच्या दृष्टीनं रेड अलर्ट सांगितला जातो आहे. रेड अलर्टमध्ये दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि पश्चिम राजस्थान, तर ऑरेंज अलर्टमध्ये पूर्व राजस्थान, उत्तर प्रदेश आणि बिहार या ठिकाणी साधारणपणे पंचेचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमान अर्थात उष्णता राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं उष्णतेच्या लाटेचा अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यातही दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान व उत्तर प्रदेशमध्ये त्याचा सर्वाधिक फटका बसण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. पश्चिम दिल्लीच्या नजफगडमध्ये यंदाच्या हंगामातील देशातील उच्चांकी सत्तेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. यापूर्वी दिनांक तीस एप्रिल रोजी पश्चिम बंगालच्या कलाईकुंडामध्ये उच्चांकी सत्तेचाळीस पॉईंट दोन अंश कमाल तापमान नोंदवण्यात आले होते. एकंदरीत यावर्षीच्या बाबतीत विचार केला तर सुमारे चोपन्न पॉईंट तीस कोटी लोकांना उष्णतेचा फटका बसलेला आहे. म्हणजेच या काळामध्ये नेमके आता मान्सून आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये येतोय ही एक आनंदाची गोष्ट आहे. पण गेल्या दोन तीन वर्षाचा विचार करता मान्सूनच्या तयारीची योग्य पद्धतीनं प्रशासनानं दखल न घेतल्यामुळं किंवा प्रशासनाकडनं अशी तयारी न झाल्यामुळं सुद्धा अनेकदा अनेक शहरामध्ये, राज्यामध्ये काही नद्यांच्या कडेला आपणाला पूर, वादळ यामुळं मोठ्या स्वरूपामध्ये वित्त, प्राणीहानी यासाठी आपणाला त्रास झालेला आहे. याचा अर्थच असा आहे की पावसाळा येणार म्हणून शहरामध्ये जसे गटारी साफ करणं आणि रस्त्यावरचं पाणी निचरा होऊन योग्य पद्धतीनं ग शहराबाहेर जाण्याची तयारी असणं अपेक्षित आहे, त्याच पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये सुद्धा नदी, नाले, ओढे हे काही कारणानं जर अरुंद झाले असतील तर ते योग्य पद्धतीनं रुंदावणं, खोली करणं आणि त्यानंतर रस्त्यांची सुद्धा डागडुजी करणं त्या दृष्टीनं हे शासनाचं काम आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या नदीवरचे पूल ते सुद्धा अनेकदा मोठ्या पावसामध्ये वाहून जातात किंवा त्यांना मोठी इजा होते, त्यामुळं प्रवाशांना त्याची अडचण होते. हेही टाळावं यासाठी प्रशासनानं योग्य पद्धतीची दखल घेणं अपेक्षित आहे. गेल्या पाच ते दहा वर्षाच्या वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या फटक्यांचा अर्थात पावसाळ्यात झालेल्या त्रासाचा विचार करता त्या त्या ठिकाणी जो त्रास त्यापूर्वी त्या भागाला झाला होता तो असा होणार नाही हेही बघणं अपेक्षित आहे. काही ठिकाणी डोंगर आणि कडे, काही ठिकाणी लवणावरच्या भागामध्ये सुद्धा पावसामध्ये डोंगराचा काही भाग वरच्या बाजूनं ढासाळणं आणि त्याखाली घरं दबणं किंवा मग एकदम लवण भागामध्ये खूप पाण्याचा चिखल होणं आणि त्या ठिकाणी सुद्धा दलदल होणं, अशा गोष्टी जिथं घडतात त्या ठिकाणी शासनानं खबरदारी घेऊन स लोकांनी मागितलेल्या मागण्यानुसार त्यांना योग्य पद्धतीनं पुनर्वसित करणं अपेक्षित होतं. ते काम बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. जिथं झालेले नाही ते या लवकरात लवकर पूर्ण करणं अपेक्षित आहे. नागरिकांनीही या काळामध्ये मोठा पाऊस असल्यामुळं कदाचित विजांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. मग अशा वेळेला अनावश्यक रस्त्यावरून फिरणं टाळावं. शिवाय उंच पोल, उंच झाडं, मनोरे यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करावं. शेतातसुद्धा पशुधन आणि माणसांनी या काळामध्ये ज्यावेळा विजा पडतायत त्यावेळा दूर असणं अपेक्षित आहे. ही काळजी घेणं भाग आहे. म्हणजेच पावसाळ्यामध्ये ज्या पद्धतीनं पूर्वी ग्रामीण भागामध्ये छताची किंवा पत्र्याला पालटून पुन्हा नवीन बसवण्याची तयारी होत असे, म्हणजे पावसाळा येणार आणि सुरू होणार याची पूर्वतयारी केली जात होते, त्याच पद्धतीने सर्वांनीही पूर्वतयारी करणं अपेक्षित आहे. जर या पद्धतीची पूर्वतयारी झाली तर येणाऱ्या पावसाळ्यात जो एकशे सहा टक्के किंवा कदाचित अधिक पाऊस येण्याची शक्यता आहे त्या काळामध्ये अशा पद्धतीच्या वाईट गोष्टीपासून किंवा अडचणीपासून आपली मुक्तता होण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच आलेल्या पाण्याचा थेंब न थेंब वाचवण्यासाठी शासनाने याही वेळा खूप चांगले प्रयत्न केले आहेत. वेगवेगळ्या तळ्यातला गाळ त्यांनी काढलेला आहे आणि गाळमुक्त असं साठवण तलाव आणि शेतीमध्ये तो गाळ टाकून शेती सुपीक करण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे. त्याही प्रमाणामध्ये आता पाणीसाठा वाढण्याची शक्यता आहे. खूप मोठा पाऊस पडूनसुद्धा जमिनीमध्ये जर पाण्याचा थेंब मुरवला गेला नाही, योग्य पद्धतीचं वृक्षारोपण झालं नाही, तरीही त्या भागामध्ये त्याचा मोठा फटका बसू शकतो. हे लक्षात ठेवून येत्या पावसाळ्यामध्ये शक्य तेवढा अधिकाधिक वृक्ष लावणं अपेक्षित आहे. खास करून महाराष्ट्रात आणि आपल्या परिसरात, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा झाडांची संख्या खूप कमी आहे आणि त्याचा होणारा फटका दूर झाला पाहिजे हे लक्षात ठेवावं आणि पावसाळ्याची पूर्वतयारी करावं. ही माहिती कशी वाटली बघा, छान वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर जर नव्याने असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.